नाशिक ग्रामीण पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात मोठी कारवाई करत मालेगाव तालुक्यातील गिगाव फाटा परिसरात गांजाची तस्करी करणाऱ्या इसमावर छापा टाकून तब्बल 15 किलो 371 ग्रॅम गांजा जप्त केला. या प्रकरणात शिरूर, तालुका धुळे येथील शरद हिरालाल शिंदे, वय 45 वर्ष, याला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 18 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामीण पोलिसांचे विशेष पथक व मालेगाव तालुका पोलिसांना माहिती मिळाली की गिगाव फाटा परिसरात मोटारसायकलवरून गांजाची तस्करी केली जाणार आहे. त्यानुसार सापळा रचण्यात आला आणि संशयित इसमास थांबवून झडती घेतली असता त्याच्या ताब्यात 15 किलो 371 ग्राम वजनाचा आंबट उग्रवासाचा गांजा सापडला. सदर अंमली पदार्थाची बाजार किंमत सुमारे 3,07,420 रुपये असून वाहतुकीसाठी वापरलेली बजाज सिटी 110 मोटारसायकलसह एकूण 3,42,920 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीकडे परवाना नसल्याने त्याच्याविरुद्ध मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात NDPS कायदा कलम 8 क, 20 ब, 20(2) अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. या धडक कारवाईत पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे तसेच नाशिक ग्रामीण विशेष पथकातील अंमलदारांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.